मांगल्य काव्यसंग्रहातली पुढची रचना जर स्वप्नेच नसती तर. जर स्वप्नेच नसती तर जगूच शकला नसता माणूस. जर स्वप्नेच नसती तर जगूच शकला नसता माणूस. कारण ही स्वप्नेच तर असतात, कारण ही स्वप्नेच तर असतात त्याच्या वास्तविक जीवनाचा खरा आधार. कारण ही स्वप्नेच तर असतात त्याच्या वास्तविक जीवनाचा खरा आधार. या स्वप्नांच्या दुनियेतच, या स्वप्नांच्या दुनियेतच तो रंगवत असतो भविष्यकाळाचे सुंदर स्वप्न. या स्वप्नांच्या दुनियेतच तो रंगवत असतो भविष्यकाळाचे सुंदर स्वप्न आणि अविरत कष्टत असतो, आणि अविरत कष्टत असतो या स्वप्नांच्या प्रत्यक्षातील पूर्तीसाठी. आशा निराशेच्या गर्तेत, आशा निराशेच्या गर्तेत ही स्वप्नेच तर जगवतात मानवी जीवन. आशा निराशेच्या गर्तेत ही स्वप्नेच तर जगवतात मानवी जीवन. स्वप्नांचा हा स्वप्नाळूपणाच, स्वप्नांचा हा स्वप्नाळूपणाच तर प्रवृत्त करत असतो माणसाला. स्वप्नांचा हा स्वप्नाळूपणाच प्रवृत्त करत असतो माणसाला निराशेतही नवे स्वप्न पाहण्यासाठी, निराशेतही नवे स्वप्न पाहण्यासाठी. कारण स्वप्नेच नसती तर, कारण स्वप्नेच नसती तर जगूच शकला नसता माणूस, जगूच शकला नसता माणूस. धन्यवाद.